नमस्कार मंगळवेढेकर, स्वागत आहे तुमचं मंगळवेढ्यातील आयकॉनिक युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे दत्तू गुंगे गल्लीमध्ये, ज्यामध्ये एक सम समाजामध्ये कार्य करणारे आपल्या सर्वांचे एक आदर्श व्यक्तिमत्व दऱ्याप्पा दत्तू सर, तर यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. त्यांना नुकताच अखिल भारतीय मराठा महासंघाचा समाजभूषण असा पुरस्कार प्राप्त झालेला आहे मित्रांनो. तर आज आपण त्यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. त्यांची आपण मुलाखत सुरू करूयात. नमस्कार सर, तुम्हाला इतका समाजभूषण हा पुरस्कार भेटलेला आहे मंगळवेढ्याचा, एकदम मानाचा पुरस्कार असा हा समजला जातो अखिल भारतीय मराठा महासंघाचा.
नमस्कार.
तर तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे या बाबतीत? तुमचं यात खरं खूप खूप अभिनंदन. यावर तुमचं काय विचार आहे आणि तुमचा आभार कसं आहे?
मराठा भूषण पुरस्कार जे मला प्राप्त झालेला आहे त्या पाठीमागं जास्तीत जास्त म्हणजे मी जे स्वतः वैयक्तिक मराठा महासंघाच्या मध्ये काम केलेलं आहे ते अगदी मनापासून त्यामध्ये काम केलेलं आहे. त्यावेळेला आमच्या मंगळवेढा शहरामध्ये मराठा मंगा मराठा महासंघाची शाखा किती पॉवरफुल होती की आपल्या असणाऱ्या मंगळवेढा तालुक्यामधील ब्याऐंशी खेड्यामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये आम्ही समक्ष उपस्थित राहून त्या ठिकाणी शाखा स्थापन केल्या होत्या. आणि त्या बळावर आम्ही रात्रंदिवस काय नाही समाजासाठी काय करता येईल हेच आमच्या डोक्यात विचार असायचे. आणि आम्ही एकत्रित येऊन त्यावेळचे मराठा महासंघाचे अध्यक्ष रामभाऊ वाकडे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर नागणे, त्याचप्रमाणे युवराज कलुबर्मे, प्राध्यापक जमदाडे, प्राध्यापक काळुंगे या अशी जी लोक होती ह्या लोकांशी हाताशी धरून सगळ्या ब्याऐंशी खेड्यामध्ये आम्ही शाखा स्थापन केल्या होत्या. आणि त्यानंतर खरं रूप हे आमच्या महासंघाला प्राप्त झालं. आणि त्याच्या त्यामध्ये माझा एक खारीचा वाटा म्हणून मी त्या मराठा महासंघाचा कॅशियर म्हणून या पदावर काम करत होतो. त्यामुळं त्या ह्याची दखल घेऊन मला एक पंधरा दिवसापूर्वी समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे. त्याबद्दल मी त्या समाजभूषण पुरस्काराचे मध्ये निवड करणाऱ्या समि समितीचं अभिनंदन करतो.
अरे वा वा, छान सर, तुम्ही थोडं विस्तृत सांगितलं आणि आमच्या बरोबरपैकी सगळ्या प्रेक्षकापर्यंत ते पोहोचलेलं आहे. तर सर, तुमचा हा जो जीवन प्रवास आहे सुरुवातीपासूनचा, जसं की आजकाल सरकारी नोकरी मिळत नाहीये, तर तुमच्या जीवनातला असा एक कलाटणी देणारा प्रसंग की ज्यामध्ये तुम्हाला शालेय शिक्षणामध्ये एक सरकारी नोकरी आणि त्यात तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं, तुम्हाला असा कोणता प्रसंग तुमच्या परि तुमच्या वडिला थ्रू किंवा कोणा थ्रू तुम्हाला ते जागृत झालं ती गोष्ट?
माझ्या वडिलाचे नाव सखाराम दत्तू हे होते. माझं संपूर्ण कुटुंब हे शेतकरी कुटुंब होते. त्यावेळेला मला ज्यावेळेला सहा वर्षे पूर्ण झाली त्यानंतर मी शाळा नंबर दोनमध्ये मला प्रवेश माझा घेतला मराठी शाळेमध्ये. त्यावेळेला एक पहिली ते चौथीपर्यंत मला खुनी गुरुजी म्हणून शिक्षक होते. चौथी ते पाचवी ते सातवीपर्यंत मुलानी गुरुजी म्हणून हे शिक्षक होते. हायस्कूलला मी न्यू इंग्लिश स्कूलला प्रवेश घेतला. त्या ठिकाणी माझं आठवी ते अकरावीपर्यंत शिक्षण झालं. त्याच ठिकाणी दलित मित्र कदम गुरुजी कॉलेजमध्ये माझं पी डी आणि एफ वाय एवढं शिक्षण झालं. त्यानंतर माझे थोरले बंधू यांना सोलापूर या ठिकाणी नोकरी लागल्यानंतर मी एस वायला सोलापूर कॉलेजला प्रवेश घेतला. सोलापूर कॉलेजला एक वर्ष काढल्यानंतर पी टी वायला मी दयानंद कॉलेजला मला प्रवेश मिळाला आणि त्या ठिकाणी मी यशस्वी होऊन सेकंड क्लासमध्ये मी बाहेर पडलो. बाहेर आल्यानंतर माझ्या वडिला वडील हे अशिक्षित असल्यामुळं त्या ठिकाणी कैलासवासी रतनचंद शाह आणि कैलासवासी दामोदर सुरवसे हे आमच्या शिक्षण मंडळाचे सभापती होते आणि रतनचंद शाह हे या नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. माझा रिझल्ट लागल्यानंतर पंधराव्या दिवशी मला या नगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळामध्ये नोकरीला नोकरी मिळाली आणि त्या ठिकाणी ही नोकरी मिळण्यासाठी याचं संपूर्ण श्रेय मला आमच्या गल्लीमधील बुंगे सर म्हणून एक व्यक्तिमत्व आहे, त्यांनी माझ्या वडिलाला वारंवार काय मार्गदर्शन केलं की ते चेष्टेन म्हणायचे, दोन एकर गेलं तरी हरकत नाही पण मुलाचं शिक्षण पूर्ण कर, असं ते नेहमीच सल्ला द्यायचे. आणि त्याप्रमाणे माझ्या वडिलांनी प्रयत्न करून आम्हा सगळ्या भावनांना शिक्षण दिलं. त्या शिक्षणामधून माझे थोरले बंधू हे एम ए बी एड झाले, प्राध्यापक आपलं मुख्याध्यापक म्हणून हायस्कूलला होते. दोन नंबरचे बंधू हे डेप्युटी इंजिनियर म्हणून उजनीमध्ये आहेत आणि तीन नंबरचे माझे लहान बंधू हे काय ना राजकारणात एखादी व्यक्ती असावं, कुटुंबाकडून मोठा आहे म्हणून ते राजकारणात एक राजकारणही करत होते आणि कॉन्ट्रॅक्टरही म्हणून काम पाहत होते.
जसं की आपण बघताय की तरुण पिढीमध्ये एक नवीनच आकर्षण तयार झालेलं आहे की कोणी राजकारणामध्ये सर आम्हाला यायचं आहे किंवा आम्हाला राजकारणात मोठा नेता व्हायचं आहे, पण त्याच्या मागे त्याचा कोणता अभ्यास नाहीये, कोणत्या कोणत्या गोष्टीचं पुस्तकाचं नॉलेज नाहीये. कोणी पिक्चर बघते आणि कुठे बाबा आम्हाला राजकारणच करायचंय आणि नोकरीकडे लक्ष नाहीये किंवा घरात काही लक्ष नाहीये, फक्त एक कार्यकर्ता म्हणून हिंडायचं आणि आयुष्याचं माती करून घ्यायची, असं भरपूर तरुणांचं हे झालेलं आहे. मग त्यांना तुम्ही काय असं प्रोत्साहन करू शकता की जसं की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक सरकारी नोकरी लावून आणि समाज प्रबोधन देखील जसे आपण मराठा महासंघाचं तुम्ही केलेलं आहे आपल्या मंगळवेढ्यामध्ये, तर तसं तुम्ही एका तरुणांना काय असं मार्गदर्शन करचाल की त्यांचं आयुष्य उजळून निघेल?
माझं सध्याच्या तरुणांना एकच विनंती आहे की प्रत्येक तरुणाने स्वतः पहि सर्वप्रथम आपल्या घरच्या परिस्थितीला प्राधान्य दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपले कुटुंब कसं स्वतःच्या पायावर उभा राहील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक तरुणाने आपली परिस्थिती लक्षात घेऊन त्याप्रमाणे समाजामध्ये वावरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नाही त्या गोष्टीचा हक्क धरण्यात हट्ट धरण्यात काही कारण नाही. तसेच विनाकारण कारण नसताना स्वखर्चाने खर्च करून एखाद्या पुढाऱ्याच्या पाठीमागे फिरण्यापेक्षा तोच वेळ एखादा व्यवसाय किंवा काहीतरी असा म्हणजे धंदा काढून आपलं कुटुंब कसं पुढे येईल यासाठी प्रत्येक तरुणाने प्रयत्न केला पाहिजे. या सध्या जे सध्याचे जे तरुण आहेत ते व्यसनामध्ये गुरफटून गेलेले आहेत, तर त्यांनी व्यसनापासून दूर राहिले पाहिजे. सांगायला मला सध्या अभिमान वाटतो, माझा जे थोरला मुलगा आहे सतीश दत्तू हा वारी परिवाराचा संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करतो. त्याचप्रमाणे त्याच्या जोडीला असणारे प्राध्यापक विनायक कलबुर्मे, तरुण टेकाळे असे जे तरुण एकत्रित येऊन ते दर महिन्याची वारी दर महिन्याच्या वारीला जवळजवळ दीडशे शंभर ते दीडशे मुलं एकत्रित करून पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. त्यांनी आतापर्यंत त्यांच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयोग राबवलेले आहेत. सगळ्या तरुणाला माझी एकच विनंती आहे की तुम्ही व्यसनापासून दूर राहा आणि आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत कशी होईल या दृष्टीतून प्रयत्न करावा, एवढीच मी त्यांना विनंती करतो.
अरे वा सर, भरपूर छान असं तुम्ही तरुणांना मार्गदर्शन केलेलं आहे. बऱ्यापैकी तरुणांनी लक्षात घ्या, आयुष्यामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर असं मार्गदर्शन तुम्हाला क्वचितच बघायला मिळतं. तुम्ही सर एक विषय काढलातच की तुमचं मुलांचा मुलांचा थोरल्या मुलाचा सतीश दत्तू सरांचा, की त्यांनी वारी परिवार संस्थापक अध्यक्ष, मग सर त्यांनी जो हा एक चळवळ सुरुवात केली, एक समाज प्रबोधनाचे कार्य सुरुवात केलेलं आहे वारी परिवाराचं, तरुणांना पुढे जाण्यासाठी कोणाला मार्गदर्शन, जसं की मग त्यांनी असं मार्गदर्शन घेण्यासाठी काय करावं, कुठला प्रयत्न त्यांना करता येतील?
आता जर पाहिलं तर वारी परिवाराच्या वारी परिवाराच्या माध्यमातून त्यांचं कार्य आहे. आमच्या गली दत्तू गुंगी गलीमध्ये जय जवान तरुण मंडळाची स्थापना केलेली आहे.
ओके,
विशेष सांगायचे म्हणजे प्रत्येक वेळेला हे मुला मुला म्हणजे पुरुषामार्फतच गणेश उत्सव साजरा केला जात होता.
हां हां,
पण गेल्या वर्षी या तरुणाने एकत्रित विचार करून आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं की एक वेळ तुम्ही महिलांना म्हणजे संधी द्या आणि महिलांना संधी देऊन त्यांच्या ताब्यात हा गणेशोत्सव द्या आणि तो जो गणेशोत्सव आहे त्याप्रमाणे या तरुण जय जवान तरुण मंडळ गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हणून महिला राहिल्या, उपाध्यक्ष म्हणून महिला राहिल्या, सदस्य म्हणून महिला राहिल्या.
बरोबर. अरे वा,
पूर्ण जे कार्यक्रम आहे गणेशोत्सवाचा तो महिलामार्फत राबवण्यात आलं. एवढंच काय, जवळजवळ शंभर ते दीडशे महिला फेटे बांधून गणपतीच्या मिरवणुकीमध्ये पूर्ण सहभाग त्यांनी घेतलेला होता आणि हा एक आमच्या मंगळवेढा शहरामध्ये कौतुकाचा विषय बनलेला होता. याचप्रमाणे आमचा आदर्श, आमच्या गलीचा आदर्श घेऊन इतर मंडळींनी सुद्धा ते प्रयत्न करण्यास सुरुवात केलेली आहे, याचा मला रास्त अभिमान वाटतो.
अरे बाबा, छान सर, छान कल्पना होती. ही कल्पना कोणाची होती सर? काय?
ही जी कल्पना होते त्या आम्ही सहज बसल्यानंतर हे ह्या तरुण वर्गाला एकत्रित बोलावलं आणि ही वारी परिवाराचे अध्यक्ष सतीश दत्तू, अरुण गुंगे आणि त्यांचे मित्रमंडळी अशी एकत्रित बसून आपण तुम्ही एक वेळ महिलांना संधी देऊन बघा, पुरुषापेक्षाही महिला व्यवस्थितरित्या कार्यक्रम कसा राबवतात हे एक समाजापुढे एक आदर्श निर्माण होईल, त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करावा.
हा हो,
आणि आमच्या शब्दाला त्यांनी मान दिला आणि त्या पद्धतीने ही म्हणजे स्कीम राबवली त्यांनी.
राबवली. Okay okay. तर सर, आपल्या सर्वांचं प्रेरणा प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज. आता बऱ्यापैकी छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून ही स्वराज्य स्थापना केली, बरोबर? मग ह्या तरुण मुलांनी किंवा जे आता समाजकार्य करतायत, राजकारण करतायत, काही मुलं तरुण शिकतायत, शिक्षण त्यांचं चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही सरकारी क्षेत्रात काम केलेलं आहे एक क्लर्क, हेड क्लर्क म्हणून, तर महाराजांकडून असे कोणते विचार या मुलांनी आत्मसात करायला हवेत की जेणेकरून त्यांचं भविष्य हे सुखकर होईल आणि त्यांना भरपूर असे छान छान संधी लाभतील आणि ते त्यांचं सोनं करून पाहतील?
माझं तरुणांना सध्या एकच म्हणजे विनंती आहे की सर्वप्रथम एकत्रित येऊन जेवढे जास्तीत जास्त या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले आहेत त्या प्रत्येक किल्ल्याला भेट देण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे छत्रपती महाराजांनी सगळ्या सगळ्या जातीच्या लोकांना एकत्रित करून या स्वराज्याची स्थापना केलेली होती. त्याप्रमाणे आपण सुद्धा या मंगळवेढा शहरामध्ये सगळ्या सर्व जातीच्या लोकांना एकत्रित करून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करावं असे माझी तरुणांना नम्र विनंती आहे.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं. सहकारी आणि राजकीय क्षेत्रात असं तुमचं योगदान काय आहे, जरा तरुणांपर्यंत किंवा आपल्या चॅनलमार्फत लोकांपर्यंत ती माहिती पोहोचवावी.
सहकार क्षेत्रामध्ये जर विचार केला तर माझ्याबरोबर काम करणारे आमच्या महा मराठा महासंघाचे अध्यक्ष रामभाऊ वाकडे आणि इतर सर्वजण आम्ही एकत्रित बसायचो आणि त्यावेळेला एकच आमच्या पुढे ध्येय होतं की आम्हाला वाटायचं आपण जोपर्यंत सर्वसामान्य लोकांच्या आर्थिक गरजा भागवत नाही तोपर्यंत लोक आपल्या पाठीमागे राहणार नाही. हा विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही त्यावेळेला एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मराठा पतसंस्थेची स्थापना केली आणि ती पतसंस्था जोमात कामाला लागली. त्याच वेळेला आमच्या सर्वांच्या मध्ये एक विचार आला, आपण मराठा पतसंस्थेची ज्या पद्धतीने स्थापना केलेली आहे त्या पद्धतीने महिलांसाठी सुद्धा एक पतसंस्था असावी असा आमचा डोक्यात विचार आला. आणि त्यानंतर आम्ही एकोणीसशे शहाऐंशी साली जिजामाता महिला पतसंस्थेची स्थापना केली आणि त्या ठिकाणी सर्व कामकाज या महिला संचालक मंडळ बघते. तिथले चेअरमन असणारे सदस्य या फक्त महिला असतात. आज त्या एवढ्या जोमात दोन्ही पतसंस्था काम करत आहेत की अक्षरशः म्हणजे लोकांचा पूर्ण विश्वास ते या दोन्ही संस्थेवर बसलेला आहे. त्यामुळे भाग भांडवल वगैरे त्यांच्याकडे भरपूर आहे. या याचा फायदा एक झाला, सर्वसामान्य कुटुंबातील कुटुंबांना आर्थिक मदत कशी मिळेल यासाठी आमचा वारंवार प्रयत्न चाललेला असतो आणि त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करतो. राजकीय दृष्ट्या जर विचार केला तर राजकारणात मी माझ्या स्व म्हणजे महासंघाच्या जोरावर आम्ही नागरी पतसंस्था नागरी आघाडीची स्थापना केली होती आणि त्या नागरी आघाडीच्या मधून या नगरपालिकेवर पालिकेवर पस्तीस वर्षे ज्यांची सत्ता होती ती संस्था बाजूला सारून त्या ठिकाणी आमची संस्था आमची म्हणजे नगरपालिका आमच्या ताब्यात आली. त्यावेळेला युवराज कलवर्मे हे या नगरपालिकेचे नगराध्यक्ष नगराध्यक्ष झाले. त्याच वेळेला माझे लहान मध्ये बंधू मुरलीधर दत्तू हे उपनगराध्यक्ष होते. त्यानंतर काही काळा का कालावधी गेल्यानंतर माझे लहान बंधू मुरलीधर दत्तू यांच्या मिसेस अरुणा दत्तू या नगरपालिकेच्या नगराध्यक्षा झाल्या. त्याचप्रमाणे या गोष्टीचा फायदा घेऊ झाल्यानंतर सध्या माझे लहान बंधू मुरलीधर दत्तू ही श्री संत दामाजी सहकारी कारखान्याचे डायरेक्टर म्हणून सध्या कार्यरत काम करत आहेत. या यशामाग माझा खारीचा वाटा का होईना या यशामाग आहे. राजकारणाचा मला भरपूर म्हणजे फायदा मिळालेला आहे.
अरे वा. छान सर, भरपूर छान समजावलं सर. तर सामाजिक आणि सहकारी आणि राजकीय क्षेत्रातला तुमचा अनुभव हा खारेचा वाटा नसून सर सिंहाचा वाटा आहे तुमच्या शब्दातून असं जाणवत आहे. तर मित्रांनो, आज आपण असं व्यक्तिमत्व पाहिलेलं आहे की ज्याने खरंच शालेय शिक्षण, शालेय तुमचं क्षेत्र असेल, तुमचं राजकीय क्षेत्र असेल, समाजकार्याचं क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रांमध्ये एक धडाडीची बाजी मारलेली आहे. प्लस तरुणांना देखील प्रोत्साहन देऊन, महिलांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या मागे त्यांच्यामध्ये एक जिद्द निर्माण करायचं, एक धाडस निर्माण करायचं काम असं आपले दऱ्याप्पा दत्तू सरांनी, नानांनी आपले केलेलं आहे. तर नाना, खरंच खूप अभिमान वाटतो की अशा व्यक्तिमत्वाला की एक समाजभूषण नावाचा एक असा पुरस्कार मिळतोय. आणि खरंच ते व्यक्तिमत्व मला असं वाटतं जसं की वय जसं वय होतं तसं व्यक्ती वृद्ध समजले जातात, पण तुमच्याकडे पाहून असं वाटतंय की जसं जसं तुमचं वय वाढतंय तसं तसं तुम्ही तरुणांना जास्त मार्गदर्शन करताय, तरुण होताय.
ठीक आहे तर धन्यवाद, आपण आपल्या मोलाचा वेळ आम्हाला दिलात आणि आपले तुमचे विचार आमच्यावर शेअर केलेत. अं, आमच्या पूर्ण आयकॉनिक टीम मंगळवेढाकडून तुमचं खूप खूप धन्यवाद, आम्ही आभार मानतो. धन्यवाद सर.
नमस्कार.